नमस्कार, आज आपण गोल गळ्यावरती without गळापट्टी लावता किंवा without Canvas paper छान असे फिनिशिंग सहित गोल गळा कसा तयार करायचा हे आपण फक्त 2 मिनिटात पाहणार आहोत. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गोल गळा फिनिशिंगसाठी सहित कसा तयार करायचा हे नक्कीच तुम्हाला समजेल. ठीक आहे, गोल गळा आपण किती कट करून घेतलाय. आता आपल्याला फक्त जो ब्लाऊजचा कपडा आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर अस्तर हे ठेवायचं आहे. आपण जरी तुम्ही अशा प्रकारे गोल गळा तयार करत असाल परंतु यामध्ये एक सिक्रेट टिप आहे, ती काय आहे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्युअसली बघत चला. फक्त 2 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, गोल गळ्यावरती 1.25 इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण गळ्यावरती आपण टिप देऊन घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, जो आतला कपडा आहे तो आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आतला कपडा पूर्ण कट केल्यानंतर आपल्याला पुढे पूर्ण गळ्यावरती हे आपण छोटे छोटे कट इथे देऊन घेणार आहोत आणि त्यानंतर जी ती टीप आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, चला पूर्ण गळ्यावरती मी छोटे छोटे पूर्ण गळ्यावर कट देऊन घेतले. हे बघा, अशा पद्धतीने एकदम जे आपली कात्री असते तिच्या एकदम टोकाने आपल्याला हे कट द्यायचे असतात आणि टीप ही कट होऊ न द्यायची असते. आता काय करायचं, असा ब्लाऊज ओपन करून घ्यायचा. हा ब्लाऊज असा ओपन केल्यानंतर आपल्याला बघा अस्तरवरती ही टीप द्यायची आहे. बघा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. ही टीप दिल्यामुळे तुम्ही जरी गळ्याला पायपिंग किंवा गळ्याची पट्टी जोडून जशा प्रकारे तुम्ही फिनिशिंग येते गोल गळ्याला किंवा Canvas पेपर लावून जशी फिनिशिंग येते तशी फिनिशिंग आपल्याला ही टीप दिल्यानंतर येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी जे पण काही गोल गळे शिवते, आता जेव्हा आपण लेस वगैरे लावतो तेव्हा गळ्याला व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. जर अशा पद्धतीने तुम्ही जर गोल गळा शिवला तर तुम्हाला एकदम छान अशी फिनिशिंग इथे मिळणार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं फोल्ड होतंय आणि इतक्या सहज फोल्ड होते की अस्तरचा कपडा वरच्या बाजूने अजिबात दिसत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि ही माझी जी टीप आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण गळ्यावरती आपण ही टीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं ते मी तुम्हाला व्यवस्थित गळा फिनिशिंग येण्यासाठी पुढे मी दाखवते. इथे बघा, ही टीप देऊन झाल्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज हे एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एकदम छोट्या छोट्या टिप्स, ब्लाऊजचे डिझाईन, वन पीस ड्रेस, तसेच स्लीव्स डिझाईन असे सर्व काही स्टिचिंगविषयी जे व्हिडिओ आहेत ते मी अपलोड करत आहे आपल्या चॅनलवरती एकदम सोप्या पद्धतीने.
जरी तुम्ही नवीन शिकणार असाल तरीही तुम्हाला ते व्यवस्थित असं जमणार आहे. आणि तुम्हाला काही जमत नसेल, तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायचा असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे आणि मी ते नक्कीच तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या शंकेचं समाधान करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, हा झाला पूर्ण गोल गळा आपला. आता मी बघा तुम्हाला दाखवते, खाली एक कमरेची पट्टी वगैरे जोडून घेतलेली आहे, जे आपलं काठ होता तो. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण गळा हा तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.